श्री स्वामी समर्थ. तुमचे किंवा तुमच्या मुलामुलींचे लग्न काही केल्यास जमत नाही, वय सरत चालले आहे पण मनासारखा जोडीदार मिळत नाहीये, खूप प्रयत्न करूनही निराशाच पदरी पडत आहे का? अनेकदा ग्रहदोष, वास्तुदोष किंवा इतर काही कारणांमुळे विवाहामध्ये अडथळे येतात. पण घाबरून जाऊ नका, कारण जिथे स्वामी आहेत तिथे काहीच कमी नाहीये. स्वामी अखंड तुमच्या पाठीशी उभे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेले काही अत्यंत प्रभावी उपाय आणि टिप्स, जे तुमचे लग्न जमवण्यासाठी नक्कीच मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया. विवाहातील अडथळ्यांची कारणे. स्वामींच्या उपायांकडे वळण्यापूर्वी लग्न न जमण्यामागचे नेमकी कारणे काय असू शकतात हे समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यातलं पहिलं म्हणजे ग्रहदोष. पत्रिकेत मंगळ, शनी किंवा इतर ग्रहांची स्थिती विवाहासाठी प्रतिकूल असू शकते. वास्तुदोष. घराच्या दक्षिण दिशेला किंवा नैऋत्य कोपऱ्यात अडचण असल्यास विवाहात विलंब होतो. न पुढचा म्हणजे पितृदोष. पूर्वजांचे आशीर्वाद कमी पडल्यास शुभकार्यांमध्ये अडथळे येतात. पुढचा म्हणजे नकारात्मक ऊर्जा. कधी कधी घरातील नकारात्मक वातावरणामुळे योग्य स्थळे येत नाहीत किंवा आलेली स्थळे जुळत नाहीत. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितले आहे की सेवा करा, फळ मिळेल. या समस्यांवर मात करण्यासाठीच त्यांनी काही सोप्या पण प्रभावी सेवा सांगितल्या आहेत. विवाहासाठी स्वामी समर्थांचे दहा प्रभावी उपाय आता पाहूया. ते दहा महत्त्वाचे उपाय जे तुम्ही श्रद्धेने आणि नियमाने केल्यास तुमचे विवाह कार्य लवकरच संपन्न होईल. त्यातील पहिला उपाय म्हणजे नियमित श्री स्वामी समर्थ नामजप. हा सर्वात सोपा आणि शक्तिशाली उपाय आहे. नामजपात अफाट शक्ती आहे. दररोज किमान एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. सकाळी आणि संध्याकाळी देवपूजा करताना केल्यास अतिउत्तम. दिवसातून कधीही कोणत्याही कामात असताना तुम्ही हा जप मनातल्या मनात करू शकता. यामुळे मनाला शांती मिळते, नकारात्मक विचार दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारी दत्तांचे दर्शन आणि सेवा. स्वामी समर्थ हे दत्तात्रय परंपरेतील चौथे अवतार मानले जातात. गुरुवार हा गुरूंचा दिवस आहे. प्रत्येक गुरुवारी जवळच्या दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्या. शक्य असल्यास पिवळ्या रंगाची फुले किंवा मिठाई अर्पण करा. यामुळे गुरुग्रहाचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे विवाहातील अडथळे दूर होतात. तिसरा उपाय, मंगळवारी मारुतीरायाची विशेष सेवा. हे फक्त मुलांसाठी. ज्या मुलांच्या लग्नात सतत अडचणी येतात त्यांनी हा उपाय करा. तो कधी आणि कसे करावा? प्रत्येक मंगळवारी मारुती मंदिरात जाऊन मारुतीरायाला रुईच्या फुलांच्या मुंडवळ्या, पाच पोळ्या आणि सुकी बटाट्याची भाजी अर्पण करा. ही शिदोरी पांढऱ्या कपड्यात बांधून घेऊन जावे. यामुळे फायदा काय होतो तर मंगळ दोषाचे शमन होते आणि विवाहाचा मार्ग मोकळा होतो. पुढचा उपाय चौथा, गुरुचरित्राचे वाचन. गुरुचरित्र हा स्वामी भक्तांसाठी अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. दररोज किंवा गुरुवारी गुरुचरित्रातील किमान एक अध्याय वाचावा. शक्य असल्यास गुरुवारी दत्तमाला मंत्राचे सात किंवा नऊ पाठ करा. यामुळे फायदा काय होतो तर आध्यात्मिक बळ वाढते आणि स्वामींची कृपा लवकर प्राप्त होते. उपाय पाचवा, वास्तुदोष निवारण. घराचा विवाह कार्यावर मोठा परिणाम होतो. घरातील नैऋत्य म्हणजेच दक्षिण पश्चिम कोपरा नेहमी स्वच्छ ठेवा. त्या कोपऱ्यात जड वस्तू ठेवू नका. तसेच अविवाहित मुलामुलींनी दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. घरात सकारात्मकता आणण्यासाठी स्वामींचे चित्र किंवा वास्तुयंत्राची पूजा करा. यामुळे घरातील ऊर्जा संतुलित होते आणि शुभ कार्यांसाठी योग्य वातावरण निर्माण होते. उपाय सहावा, पिवळ्या रंगाचा वापर वाढवा. ज्योतिषशास्त्रानुसार पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित आहे, जो विवाहाचा कारक आहे आणि अविवाहित मुलामुलींनी जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. पूजेमध्ये पिवळी फुले, पिवळे आसन वापरावे. यामुळे गुरुग्रह बलवान होतो आणि लग्नाचे योग लवकर जुळून येतात. पुढचा उपाय म्हणजे सातवा, तारक मंत्राचा जप. हा मंत्र त्वरित फळ देणारा मानला जातो. कधी आणि कसे करावा? दररोज सकाळी आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी किमान तीन वेळा किंवा शक्य असल्यास अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. यामुळे मनातील भीती निघून जाते आणि स्वामींचे साक्षात संरक्षण मिळते. उपाय आठवा, गरजू लोकांना वस्त्रदान. निस्वार्थ सेवा हा स्वामींच्या शिकवणीचा गाभा आहे. तुमच्या वाढदिवसाला किंवा गुरुवारी गरजू लोकांना कपडे किंवा अन्नदान करा. यामुळे पुण्यकर्म वाढते आणि अडथळे दूर होतात. उपाय नववा, मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी एक विशिष्ट मंत्र आहे. तो कधी आणि कसे करावा? तर मंत्र असा आहे, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. हा मंत्र नियमितपणे जपावा. यामुळे मनासारखा आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्यास मदत होते. उपाय दहावा, गणपतीची आराधना. हा विशेष उपाय मुलींसाठी आहे. तर कोणत्याही शुभकार्याची सुरुवात गणपती पूजनाने होते. तर मुलींनी दररोज गणपतीला मालपुवा अर्पण करावा, मुलांनी लाडू अर्पण करावेत. विवाहात येणारे सर्व विघ्नहर्ता गणपती बाप्पा दूर करतात. आपली समस्या स्वामींकडे प्रामाणिकपणे मांडल्यास ते नक्कीच मदत करतात. या उपायांसोबतच महत्त्वाचे म्हणजे श्रद्धा आणि सबुरी ठेवा. लगेच फळ मिळाले नाही म्हणून निराश होऊ नका. हे होते स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेले काही सोपे आणि प्रभावी उपाय. हे उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने केल्यास तुमच्या विवाहातील सर्व अडथळे दूर होतील आणि लवकरच तुमच्या मनासारखा जोडीदार तुम्हाला मिळेल. तुमचे अनुभव आणि काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुनश्च भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.